कृषी क्षेत्राचा विकास दर 4% घसरून 1.8% खाली येत असल्यामुळे यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी ठोस नव्या उपाययोजना, नव्या योजना आणि त्याचबरोबर आर्थिक अशा प्रकारची तरतूद केली जाईल अशा अपेक्षा आम्ही सर्वजण बाळगून होतो. मात्र मांडण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी कोणतीही नवी योजना आणण्यात आलेली नाही. ठोस अशा प्रकारचं आर्थिक तरतूद सुद्धा योजनांसाठी करण्यात आली नाही. त्यामुळे ग्रामीण विभाग, शेतकरी आणि ग्रामीण बेरोजगार तरुणांची मोठी निराशा झालेली आहे. सरकारच्या धोरणामुळे सातत्यानं शेतीचं संकट वाढतंय. शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या आणि ग्रामीण भागामध्ये बेरोजगार तरुणांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात वाढतायत. ग्रामीण बकालता मोठ्या प्रमाणात वाढते आहे. या पार्श्वभूमीवर शेतीमालाला रास्त दर देण्यासाठी ठोस आर्थिक तरतूद असलेली योजना, ऑपरेशन ग्रीन अंतर्गत टोमॅटो, कांदा आणि नाशवंत पिकासाठी सुद्धा चांगला भाव मिळेल यासाठीच्या उपाययोजना, शेतकऱ्यांना वीज, पाणी, पायाभूत सुविधा, गोदामे याच्यासाठी ठोस आर्थिक तरतूद याच्या अपेक्षा आम्ही बाळगून होतो. नैसर्गिक आपत्ती आणि दुष्काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना ठोस मदत यावेळी केली जाईल अशी आमची अपेक्षा होती. किमान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तरी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा ग्रामीण विभागाला दिल्या जातील अशा प्रकारची अपेक्षा आमची सर्वांची होती. दुर्दैवानं आमची निराशा झालेली आहे. आपण धर्म आणि जातीच्या आधारे जे सामाजिक विण विस्कटून मतांचं पोलरायझेशन केलेलं आहे त्याच्या आधारावर आपण निवडून येऊ असा ओव्हर कॉन्फिडन्स कदाचित केंद्र सरकारला आहे. त्यामुळे शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण तरुणांना दिलासा देण्याची कोणतीही तस्ती घेण्याची गरज नाही अशा संकल्पापर्यंत कदाचित नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार पोहोचलंय. त्यामुळेच या संबंध विभागाकडे दुर्लक्ष करण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये केलेलं आहे. मात्र नरेंद्र मोदी साहेबांचा हा गैरसमज ग्रामीण जनता दूर करेल आणि येत्या निवडणुकीमध्ये या सगळ्याचे पटप्रतिसाद उमटतील. ग्रामीण विभागाला अन्याय करणारा अर्थसंकल्प मांडल्यामुळे एक प्रकारची मोठी निराशा शेतकरी समुदायाच्या पदरात पडली, त्याचं दुःख आम्हा सर्वांना होत आहे.